नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADINEWS.com. वर्षभर प्रत्येक पुरंदरकर ज्या सोहळ्याच्या अद्वितीय अद्भुत सोहळ्याची वाट पाहत असतो, या सोहळ्याकडे डोळे लावून बसलेला असतो, तो संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा आषाढवारीचा पालखी सोहळा उद्या पुरंदर तालुक्यात दाखल होतो आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा अवघड चढणीचा दिवेघाट चढून पुरंदर तालुक्यात दाखल होतो. पुरंदर तालुक्याचा पहिला विसावा तालुक्यातील झेंडेवाडी या ठिकाणी पालखी विसावते. तालुक्यातील झेंडेवाडी या ठिकाणी पालखी विसाव्यासाठीचा पालखी विसावा सज्ज झाला आहे. अतिशय आकर्षक अशी सजावट, मंडप, विद्युत रोषणाई, फुलांची आकर्षक सजावट उद्या सकाळी या पालखी विसाव्याला केली जाणार आहे. एकंदरीतच प्रशासन देखील सज्ज आहे. या पालखी विसाव्याच्या ठिकाणी नेमक्या काय सोयी सुविधा केल्या गेल्या आहेत, पालखी विसाव्यासाठी काय आकर्षक सजावट केली गेली आहे, झेंडेवाडीकर ग्रामस्थांसह पुरंदर तालुक्यातील पुरंदरकर वासीय उद्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्यासाठी पुरंदर तालुक्यात त्यांचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेले आहे. अतिशय भक्तिमय वातावरण, विठुनामाचा गजर, माऊली माऊलीच्या जयघोषात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा अवघड चढणीचा दिवेघाट चढून पुरंदर तालुक्यात दाखल होतो. लाखो वैष्णवांचा मेळा पुरंदरच्या तालुक्यामध्ये, पुरंदरच्या भूमीमध्ये दाखल होतो आहे. आपण झेंडेवाडी येथील ग्रामस्थांशी चावडी न्यूजच्या माध्यमातून चर्चा करून जाणून घेतलं की कशा पद्धतीने झेंडेवाडी येथील पालखी विसावा उद्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी सज्ज आहेत. काय आहेत प्रतिक्रिया, काय माहिती दिली आहे झेंडेवाडीच्या ग्रामस्थांनी, ती आपण आता ऐकणार आहोत. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा दिवेघाट पार करून उद्या पुरंदर तालुक्यामध्ये दाखल होणार आहे. झेंडेवाडी ग्रामस्थ प्रशासन यांच्या वतीने पालखी सोहळ्याकरिता काय पूर्वतयारी करण्यात आली आहे, पालखी सोहळ्याच्या स्वागतासाठी काय जय्यत तयारी झालेली आहे?
झेंडेवाडी ग्रामस्थ ग्रामपंचायतच्या वतीने या ठिकाणी म्हणजे पुणे जिल्ह्याच्या प्रवेशद्वार पुरंदर तालुक्याच्या सुरुवातीला झेंडेवाडी गाव ग्रामस्थांच्या वतीने एकदम दिमाखात अशी आम्ही सर्व ग्रामस्थांनी तयारी केलेली आहे. उद्या माऊलींचं आगमन होणार आहे. आगमन आम्ही सर्व तरुणांच्या वतीने थाटामाटात आम्ही करणार आहोत. प्रशासनाच्या वतीने बी, पोलीस प्रशासनाच्या वतीने यावर्षी चांगल्या प्रकारे बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यासाठी वारकऱ्यांना शौचालयाची स्वतंत्र सुविधा केलेली आहे. तर या ठिकाणी आमच्या पाहू शकता तुम्ही, पुरुषांसाठी रांग, स्वतंत्र रांग, महिलांसाठी रांग, दर्शनासाठी म्हणजे यावर्षी चांगल्यापैकी सोय केलेली आहे.
आपली पुणे जिल्हा परिषद असेल आणि आपली पंचायत समिती पुरंदर तसेच ग्रामपंचायत झेंडेवाडी यांच्यातर्फे इथं आपण एक आरोग्य कक्ष उभारलेला आहे. त्या आरोग्य कक्षामध्ये आपलं ICU bed पण तयार केलेलं आहे. बाबा एखाद्या जर वारकऱ्याला काही ही झाली, अति त्रास व्हायला लागला तर ICU bed पण इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीतर्फे उभारण्यात आलेला आहे आणि हिरकणी कक्ष पण उभारण्यात आलेला आहे.
वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा पालखी सोहळा अवघड अशा देवीघाटातनं उद्या पुरंदरच्या पुण्यभूमीमध्ये प्रवेश करतो. त्यांच्या स्वागतासाठी झेंडेवाडी ग्रामपंचायतीने या ठिकाणी स्वागतासाठी सभामंडपाची तयारी केलेली आहे, दर्शनबारीची तयारी केलेली आहे आणि इथं विसाव्याच्या ठिकाणी अतिशय चांगला असा मंडप त्यांच्यासाठी तयार केलेला आहे. दर्शनबारी व्यवस्थित होण्यासाठी युवकांनी सहकार्य करण्याचं ठरवलेलं आहे.
पाऊस आज उघडीप आहे, परंतु सातत्याने पाऊस पडतोय. जर पालखी सोहळा पुरंदरमध्ये घाट चढून दाखल झाला आणि जर पाऊस आला तर त्या बाबतीत काय तयारी केलेली आहे?
पाऊस जर आला तर बघा लाखोंच्या संख्येने वारकरी संप्रदाय वरती येत असतो पालखीबरोबर ती, परंतु जे दर्शन बारीसाठी जे वारकरी माऊलींचं दर्शन घेणार आहे त्याच्यासाठी आम्ही वरती दर्शन बारीला वरती पत्रा टाकून त्यांच्यापासून म्हणजे पावसापासून त्यांना संरक्षण मिळावं अशी याची एवढी तयारी केलेली आहे.
काका, काय तुम्ही जुने जाणते आहात, यावर्षी पाऊस पडलाय चांगला, पालखी सोहळ्यामध्ये वारकऱ्यांची गर्दी वाढेल असं प्रशासनाच्याकडून अंदाज व्यक्त केला जातोय. तुमचा अंदाज काय आहे? यावर्षी जे वारकरी येणार आहेत पालखीमध्ये त्यांची संख्या अधिक असेल किती घटेल?
नाही नाही, घटेल नाही, वाढणार आहे उलट. कसं आहे, पाऊस वेळेवर पडलेला आहे, वेळेच्या आधी पडलेला आहे, मग सगळ्यांचे कामं उरकून सगळी लोक देवासाठी निघणारच आहेत ना, त्यासाठी पब्लिक वाढणार आहे भरपूर. त्यांची बैलजोडी आहे.
ज्या पद्धतीने आत्ताच आमचे उपसरपंच, माजी उपसरपंच यांनी सांगितलं, वरुण राजा आपल्या या शेतकरी नाही का वर्गावरती अतिशय खुश होऊन त्यांनी टायमिंगच्या अगोदरच नाही का खुश केलेलं आहे शेतकऱ्यांना. त्याच्यामुळं असं वाटतं की दर सालाबाद प्रमाणपेक्षा यंदा वारकरी किंवा वारीमध्ये गर्दी जास्त राहील. त्यासाठीच आमच्या ग्रामपंचायतमध्ये शरदराव असतील, अमरदादा असतील किंवा सर्वच जे ग्रामपंचायतमधले सर्व ज्या सदस्य आहेत, उपसरपंच आहेत, त्यांनी या ठिकाणी येणाऱ्या वारकऱ्यांना कुठलाही पावसाचा काही त्रास होऊ नये यासाठी इथं पाठीमागे दिसत असेल तुम्हाला महिलांसाठी आणि पुरुषांसाठी सेपरेट रांग तयार केलेली आहे, म्हणजे दर्शनबारी तयार केलेली आहे.
दर्शन
त्यामुळे त्याच्यानंतर आमच्या या ठिकाणी गावाला वेळोवेळी मदत करणारे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय बाबाराजे जाधवराव यांच्या वतीने या ठिकाणी खिचडी आणि राजगिऱ्याचे लाडू याची वाटप होते येणाऱ्या वारकऱ्यांसाठी आणि गावच्या वतीने चहा, म्हणजे अशा पद्धतीने वारकऱ्यांचं स्वागत या ठिकाणी झेंडेवाडी गावातून केलं जातं. त्याच्यानंतर आमच्या गावाचं एक मोठं भाग्य आहे की दिवे घाटाचा हा अवघड टप्पा चढून आल्यानंतर जो पालखी या ठिकाणी वरती आल्यानंतर जे पुरंदरच्या पुण्यनगरीमध्ये माऊलींचं आगमन होतं, त्यावेळेस पहिल्यांदा आमच्या गावातल्या म्हणजे आमच्या सर्व तरुणांना एक लय खूप मोठा मान आहे जो पालखीला खांदा द्यायला मिळतो आणि तो खांदा दिल्यानंतर आम्ही माऊलीच्या रथामधनं पालखी उचलून या ठिकाणी आपल्या पाठीमागं विसावा आहे, त्या विसाव्यावरती आणून ठेवतो. त्याच्यानंतर एक क्लिअर 40 ते 45 मिनटं या ठिकाणी पालखी विसाव्यासाठी थांबली जाते. त्यावेळेस मग इथं आमच्या गावातील असतील किंवा पंचक्रोशीतील जे लोक असतील, भावी भक्त असतील, यांना दर्शनासाठी या ठिकाणी लाभ मिळतो.
संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखी सोहळ्याला, पालखी रथाला तुमच्या बैलजोडी जोडलेली आहे, काय सांगाल याबाबत?
बैलजोडी जोडले त्याच्यामुळे आम्ही आनंदित आहे आणि आम्हाला एक चांगला मान भेटतो देवासाठी.
हे पहिलेच वर्ष आहे तुमची बैलजोडी पालखी रथाला जोडल्याचं?
नाही, असं आधी आधी पण असायची.
बरं, आधी किती वर्षांपासून आहे?
5-6 वेळा होतो.
5-6 वेळा होती. हे कितवं वर्ष आहे?
हा जवळजवळ 7वं वर्ष आहे.
हे सलग 7वं वर्ष आहे.